आज मतदान होत आहे. देशातील 117 तर राज्यातील एकूण 14 जागांसाठी आज मतदान होणार आहे. तर दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा आज पणाला लागली असून सर्वाधिक राजकीय घराण्यांचं भवितव्य आज ठरणार आहे. इकडे नगरचा आपण विचार केला तर आपण पाहतोय सुजय विखे विरुद्ध संग्राम जगताप निवडणुकीच्या मैदानात आहेत. एकूणच पवार विखे घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली असून अनेक दिग्गज चेहरे जे आहेत ते आज निवडणुकीच्या मैदानात आहेत. माढ्याचा विचार आपण केला तर आपल्याला बघायला मिळतंय संजय मामा शिंदे विरुद्ध रणजित सिंग नाईक निंबाळकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर udayanraje bhosale विरुद्ध नरेंद्र पाटील साताऱ्यामध्ये निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाला सकाळचे 7 वाजलेले आहेत. अनेक मतदान केंद्रांवरती सुरुवात झालेली असेल तर देशात 117 आणि राज्यात 14 जागांसाठी आज मतदान होतंय आणि आज 7 पासून संध्याकाळी 6 पर्यंत सुरू राहणाऱ्या या मतदानाची प्रत्येक अपडेट News18 लोकमतच्या प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी सध्या आपल्याला या क्षणाची अपडेट सांगण्यासाठी आपल्या सोबत आहेत. विवेक, एकूणच आपण पाहतोय देशातील 117 जागांसाठी तर राज्याचा विचार केला तर 14 जागांसाठी आज मतदान होतंय. एकूणच काय तयारी, आपण कुठे आहात?
मी आता बारामतीमधल्या काटेवाडी इथल्या मतदान केंद्रावर आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत ajit pawar हे आपल्या परिवारासह मतदान करायला आता आत गेलेले आहेत. ajit pawar यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार देखील आहेत, त्यांच्या ajit pawar यांच्या मातोश्री देखील आहेत आणि पवार कुटुंबातले इतर सदस्य देखील या जिल्हा परिषदेच्या शाळेत आता पोहोचलेले आहेत. ajit pawar हे दरवेळेस या मतदान केंद्रात पहिल्यांदा येऊन मतदान करत असतात, त्याच पद्धतीने ते आता देखील मतदान करतायत. त्यांच्यासोबत आता मतदान केंद्रात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार देखील पोहोचलेल्याचं आपण पाहू शकतो. या मतदान केंद्रावरचं सगळ्यात पहिलं मतदान करण्याची परंपरा त्यांनी आजही कायम पाळलेली आहे आणि आता इतर पवार कुटुंबीय देखील त्यांच्यासोबत मतदान करतील. याच्यानंतर साधारणतः 8च्या सुमारास या बारामती मतदारसंघातल्या उमेदवार आणि विद्यमान खासदार supriya sule या देखील मतदानाला जातील. त्या बारामती जे शहर आहे तिथं रिमांड होम नावाचं एक मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणी त्या मतदान करतील. supriya sule यांच्या आई प्रतिभा पवार या देखील यांचं मतदान तिकडे होईल आणि पवार कुटुंबातले जवळपास 6-7 जण आहेत ते बारामतीतल्या रिमांड होम इथं मतदान करतील. मात्र आता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar हे आपल्या परिवारासह काटेवाडी इथं जी जिल्हा परिषदेची शाळा आहे, प्राथमिक शाळा आहे, तिथं मतदानासाठी आलेले आहेत आणि याबरोबर त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील पोलिंग बूथच्या बाहेर उभे होते ajit pawar यांचं स्वागत करण्यासाठी आणि नेहमीप्रमाणेच आता ajit pawar हे मतदानाची प्रक्रिया पार पाडतायत.
अगदी विवेक, आणि मतदानाची अशीच तपशील आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. आपण पाहतोय ajit pawar आणि सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. बारामतीच्या मतदान केंद्रामध्ये जाऊन त्यांनी हे मतदान केलेलं आहे. जाणार आहोत सोलापूरला माढा या मतदारसंघात सागर कुलकर्णी.